गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा.
चालू चालू करा.
चला जाऊ. गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः.
काका अर्धे कटले बघ. झूम कर. चालू सर.
सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने ब्रह्मलीन अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरु नारायणगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज
झूम कर. खाली कर. खाली.
तारांगण येथे आमच्या लाडक्या ताई प्रतिभा टेमकर आणि त्यांचे महाराजांच्या वर अनंत प्रेम करणारे आमच्या आई आणि आमचे पप्पा टेमकर महाराज म्हणलं तरी हरकत नाही त्यांना.
खाली. बरोबर. अजून बस.
आज अतिशय सुंदर योग जुळून आला. ज्यावेळेस कळालं की महाराज आज इथे येणार आहेत दोन तारखेला, आणि त्या दिवशी मला अचानक कळालं की आज ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि आज पुण्यतिथी आणि महाराजांचे परमशिष्य आणि अरुणगिरी महाराज यांचा असा जो सुवर्ण योग, म्हणजे जसं साखरेत गोडवा असावा असा घडून आला. आणि मी खूप खूप धन्य म्हणतो स्वतःला, कारण आमचं माझा जन्म म्हणजे महाराजांच्याच कालावधीमध्ये झाला. माझं पूर्ण लहानपण बेटाच्या सानिध्यातच गेलं. आमची आजी, आमचे वडील, आमची आई, आमच्या वडिलांचा ट्रॅक्टर रथासाठी असायचा. आणि नारायणगिरी महाराजांचे म्हणजे जसे खूप किस्से आहेत महाराजांच्या याच्यानुसार, तर मी जो एक ऐकलेला किस्सा वारंवार लहानपणापासून की महाराज ज्या ज्या वेळेस कीर्तनाला जायचे खूप, आणि महाराज कधी कुठे राहिले नाही, ही बेटाची परंपरा होती. त्या काळामध्ये ऊन, वारा, पाऊस, अथांग पाऊस असायचा, नदीला भयंकर पाणी असायचं, ती चारी साईडनं पाणी असायचं, रस्त्याची सोय नाही, चिखल, गाडी निघणार नाही, अशी परिस्थितीत सुद्धा नारायण महाराज कीर्तनाला जायचे म्हणजे जायचे आणि परत यायचे. तर एक किस्सा आहे बहुतेक सगळ्या सगळे जेवढे महाराजांचे शिष्य सगळ्यांना माहिती आहे. तो किस्सा आजही आठवला तर अंग रोमांच भरून येतो. श्रावण महिना, नदीला भयंकर पाणी आणि कीर्तनाला जायचं सकाळी. त्यावेळेस महाराज भेटत असतीलच, सगळे त्यांचे शिष्य होते. आमचे वडील चांगले पोहणारे असल्यामुळे गोवर्धनच्या लोकांचा कायम संबंध असायचा महाराजांची जीप काढणे किंवा महाराजांना घेऊन येण्या जाण्यासाठी. तर पलीकडे जायचं कसं, दोन्ही साईडने भरपूर पाणी, जीप पाण्यातून पलीकडे न्यायची कशी. तर महाराजांनी त्यावेळेस सगळे टिपडे गोळा केले बेटातले, सगळे टिपडे गोळा केले, त्या टिपडे सगळे बांधले. आणि दक्षिण गंगेच्या म्हणजे ज्यावेळेस आपला प्रवाह कसा असतो नदीचं, वरून सोडल्यानंतर खाली डोंगर लागायचं, त्याला डोंगर म्हणायचं त्याला नाव वगैरे. तर ते टिपडे बांधले, ते टिपडेवर जीप चढवली, पण बसणार कोण मध्ये, बसायला कोणी तयार होईना. सगळे घाबरले की आता हे टिपडे, हे जीप, हे संकल्पनेच्या पलीकडे. गोवर्धनचे जेवढे वारकरी होते, जेवढे महाराजांच्या सानिध्यातले, आमचे वडील वगैरे सगळे पलीकडच्या बाजूला उभा, इकडं टिपडेवर चढवले. महाराजांबरोबर दादा महाराज असायचे कायम. शिष्यांचा कधीही जीव धोक्यात घातला नाही नारायण महाराजांनी. अतिशय भयंकर जर प्रेम केला असेल एकच संत तर फक्त नारायण महाराज शिष्यांना.
ज्यावेळेस जीप चढवली टिपड्यावर, महाराज त्याच्यामध्ये बसले. बसल्यानंतर दादा महाराजांना सुद्धा बसून दिलं नाही आणि तिकडून जीप सोडली. तर अजूनही लोकांचं म्हणणं आहे की ती ते टिपडीकडे लागले कसे हे कोणालाही कळालं नाही अजून. फक्त टिपडे सोडले आणि एक टिपड्यावरून जीप पलीकडे आली. म्हणजे जर रात्री गोवर्धनचा जो गोवर्धनपासून एक खूप मोठा ओढ आहे, तो एक किस्सा आहे खूप मोठा, त्याला ढासकरीच ओढ म्हणतात.
ते जीवीस टायमाला मी होतो.
हा सर, असते म्हणजे तुम्ही सगळे शिष्य असेल. ढासकरीच्या वड्यामध्ये भयंकर पाणी होतं, म्हणजे जीप जर घातली तर पूर्ण बुड. विशेष म्हणजे आता तरी सांगायला हरकत नाही, महाराज लोकांना मर्सिडीज गाड्या आल्या, स्कॉर्पिओ मोठ्या मोठ्या गाड्या आल्या. महाराजांच्या काळात टांगे होते, नारायणगिरी महाराजांच्या काळात टांगे होते. त्याच्यानंतर आमच्याच गावातला एक बाई होता, लक्ष्मणराव खंडोराव पाटील, त्यांनी एक जीप दिली होती महाराजांना. म्हणजे जवळजवळ मला वाटतं एकोणीसशे नव्वदचा काळ असेल, त्या पिरियडमध्ये जीप दिली होती. आणि मग नंतर दादा महाराज समजा त्याचे ड्रायव्हर म्हणून होते. तर ते जीप संध्याकाळी महाराज बेटावर यायचे निघाले, माळेवाडीच्या पुढे ते ढासकरीचं वड आहे, अजूनही सगळे पाटील सगळे अवताडे पाटील लोक सांगतात की पलीकडे जायचं तर जीपमधून कसं जायचं, जीप तर पलीकडे जाऊच शकत नाही. दादा महाराजांना खाली उतरवलं, सगळे लोक तिकडून उभा इकडून उभा, महाराज स्वतः गाडीत बसले, जीप पलीकडे गेली. असे महाराजांचे असंख्य असंख्य म्हणलं तरी म्हणजे चमत्कार म्हणा. आणि जसं महाराज म्हणले अतिशय भयंकर राग, नारायणगिरी महाराजांसारखा राग कोणालाच नव्हता. आणि ते म्हणले ते बरोबर आहे, जुनी पर्णकुटी होती, महाराज त्यांचं ते लंगोटी घालायचे, लोक यायचे, दर्शन चोवीस तास चालू. बाळासाहेब विखे पाटील सगळ्यांना परिचित आहे, त्यांचा किस्सा माझ्या समोर घडलेला. परी पंचक्रोशीत त्यावेळेस ग्रामीण भाग, अतिशय ग्रामीण भागामध्ये कायम दुष्काळ, पाणी नसायचं. मग ग्रामीण भागातले लोक कायम भेटत असायचे. आमरसाच्या काळात पंक्ती असायच्या, मग आपल्याला आमरस मिळेल, आम्ही असायचो त्याच्यामध्ये. धोंड्याच्या वेळेस पंक्ती असायच्या, सगळे लोक तिथं धोंड्यामध्ये. तर आमरसाच्या काळामध्ये त्यानंतर सत्ता घेण्यासाठी विखे पाटील आले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की सप्त्यामध्ये आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीचा उल्लेख करावा, विठ्ठलराव विखे पाटलांच्या. महाराजांना भयंकर राग आला, भयंकर, लगेच चालते म्हणा भेटत होते, आत्ताच्या आत्ता सगळे निधून निघायचं म्हणे. ते उठले, गंगीर महाराजांचे जे जुना सभामंडप होता त्या सभामंडपात येऊन बसले. त्यांना माहित होतं महाराजांचा स्वभाव फार रागीट आहे. बसले बसले थोड्या, मग महाराज बाहेर आले. अरे राजा हो म्हणे, अजून बसलेच का, जा ना म्हणे, आमचा जीव घेणार का तुम्ही. मग थांबले थोड्या वेळ वगैरे, नाही म्हणे महाराज आमच्याकडून थोडी बोलताना चुकच झाली म्हणे, आम्ही तसं म्हणायला नको होतं. कारण त्यांचं सम त्यांचं म्हणणं होतं कट्टर परमार्थ, शुद्ध परमार्थ, मला पर्यटन नको, इथे येणाऱ्या नाही, फक्त आणि फक्त परमार्थच केला पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे. की जसं आपलं <clears throat> लेणे को हरिनाम देणे को अन्नदान, ही जी प्रथा जी आपले गंगीर महाराजांनी इस्टॅब्लिश केली होती. आणि त्यांच्या त्या म्हणतो ना, जसं वाळूतून वाळूचे कणर तेळ निघे, जसं वाळूतून तपल्यानंतर तसे असे महाराजांनी सारखे शिष्य बाहेर आले आणि आपल्याला परत त्यांच्या प्रतिस्वरूपातच ते आपल्याला शिष्य लाभले. आम्ही खरंच धन्य आहोत. माझा तिथे पण संबंध आला, माझा इथे पण तुमच्याबरोबर संबंध आला. आणि खरंच म्हणजे मी असं म्हणतो की ज्या कालखंडात माझा जन्म झाला, माझ्या आईवडिलांचा झाला, आम्ही खरंच लकी आहोत. काल आम्ही शिर्डीला गेलो होतो दर्शनाला, तर तिथे गंगीर महाराजांचा फोटो लावलेला होता. तर बरेचसे जण आमच्या बरोबर होते की बऱ्याच जणांना अजूनही शिर्डीचा आणि गंगीर महाराजांचा संबंध माहीत नाही. जर तुम्ही साई चरित्र वाचलं तर साई चरित्रामध्ये एक जो अध्याय आहे तो गंगागीर महाराजावर आहे. कधी तुम्ही जर दासगणूंनी लिहिलेलं, अण्णासाहेब दाभोळकरांनी लिहिलेलं साई चरित्र आहे ना, त्याच्यामध्ये गंगागिरी महाराजांचा उल्लेख आहे. ज्यावेळेस गंगागिरी महाराज कीर्तनासाठी गेले होते शिर्डीला, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा जो पाणी घालणारा जो आवलिया आहे हा खूप मोठा, म्हणजे हे दिसताना हा फकीर दिसत नाहीये. साईबाबांची प्रचिती एकोणीसशे शतकामध्ये गंगागिरी महाराजांनी पंचक्रोशी करून दिलेली, म्हणून त्यांचा एक अध्याय पण आहे आणि त्यांचं ते एक मैत्रीचं पण स्वरूप ग्रंथामध्ये दाभोळकरांनी वर्णन केलेलं आहे. तर असं असं बोलण्यासारखं खूप आहे. महाराजांचे खूप अनुभव. मी म्हणजे माझं असं वय समजा चव्वेचाळीस आहे, तर मी आजीचं बोट धरून जायचो, मला चांगलं आठवतो. समजा मी नववी नऊ वर्षाचा असेल तसं मी बेटात जातो, त्यावेळेस तर काहीच नव्हतं बेटामध्ये. आणि तसं ते त्यांचं पूर्णपणे आयुष्य मी जवळून बघितलेलं आहे महाराज. आणि महाराजांची स्मरणशक्ती म्हणजे रजाकारांच्या काळापासून महाराज, तुम्हाला सांगायला हरकत नाही सगळ्याला, महाराज फ्रीडम फायटर होते, स्वातंत्र्य सैनिक होते. महाराजांनी त्या काळामध्ये रजाकारांच्या वेळेस महाराजांनी बेटावर युद्ध झालेले याच्या रजाकारांच्या विरोधात, त्यावेळेस हे लोक लपून बसायचे. महाराजांना म्हणजे रजाकारांचा फार त्रास पण महाराजांना झालेला आहे. त्यानंतर आपल्या समोर स्मारक झालं धंदेवारांचं, महाराजांच्या अवतीभोवती स्वामी सहजानंद भारतीचा आश्रम आहे पलीकडे. महाराजांनी एक नवीन बेट तयार केलं होतं माळीवाडीमध्ये, दुसरा आश्रम. त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय पर्यटन म्हणजे आजही बेटात जर गेलं ना असं बसलं तर सगळे जुने दिवस आठवतात त्याच्या कालखंडातले. आणि त्यांच्यामधले हे सगळे शिष्य आहेत, जसं माऊलीन जसं म्हणतो तुकार तुकाराम महाराज, माऊली एकनाथ महाराज ही आपली वारकरी संप्रदाय आहे, तशीच बेटाची अखंड खूप मोठी संप्रदाय. तुम्ही बेटात जर कुठे गेले, आणि अजून सांगायचं सगळ्यात महत्वाचं की गंगेर ज्यांना ज्या वारकरी संप्रदायाला ची गुरु जोग महाराज आहेत, त्या जोग महाराज गंगीर महाराजांना मानायचे. त्यांच्या त्या कुटीमध्ये गंगीर महाराजांचा फोटो होता. आणि महाराजांनी त्यांच्या हस्ते लिहिलेले बरेचसे अभंग वगैरे खूप काही गोष्टी बेटामध्ये आहे. आवर्जून आपल्या बेटाचा इतिहास फार मोठा आहे आणि आज त्याचा वारसा हे असे आपले खूप मोठे सद्गुरू पुढे चालवतात सर. आणि आज अतिशय सुंदर योग जुळून आला. मी खरंच सांगतो की मला आज तुम्हाला बघितल्यानंतर महाराजांचीच आठवण झाली. आणि असंच सदैव परमेश्वर तुम्हाला चांगलं आरोग्य द्यावं आणि तुमच्या हातून अशीच ईश्वराची सेवा हो, आमच्यासारखे लोक घडो, सदैव सहवास आम्हाला तुमचा लाभो. धन्य धन्य तुम्ही, धन्य ते नारायण महाराज. जय हरी.
धन्य अडबंगीनाथ महाराज की.
जय हो सद्गुरू नारायणगिरी महाराज. आम्ही जवळून बघितलेत महाराज. मी त्यावेळेस युनियनचा डायरेक्टर होतो, कोले साहेब होते आमचे. मी महाराज तिकडे यायचे, जवळ घ्यायचे, पाठीवर थाप टाकायचे, हे आडबांगा असेच बोलायचे सद्गुरू नारायणगिरी महाराज. त्यांच्यामुळं मला स्वामी अरुणगिरी महाराजांचं दर्शन झालं. महाराज आमच्या इथे यायचे, पण मी कधीच महाराजांजवळ गेलो नाही त्यावेळेस. पण योग अडबंगीनाथांनी दृष्टांत मला दिल्यामुळं मी महाराजांच्या सान्निध्यात गेलो आणि मन शुद्ध झालं. कुठं मन हे फार चंचल असतं, ह्या मनावर ताबा घ्यायला फक्त संत लोकच हे करू शकतात आपले. त्याच्यामुळं संतांच्या ह्याच्यात गेलो, सगळे आपल्या बहिणी हे असे सगळे आपल्याला भेटले जातात आणि आपलं मन सुद्धा ताब्यात ठेवलं पाहिजे. तसंच मन ताब्यात आमचं ठेवण्याला सद्गुरू स्वामी अरुणगिरी महाराजांनी नारायणगिरी महाराजांचं एवढं सांगितलं, तेच मला आनंद वाटला. स्वामींच्याबद्दल एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सांगा. मी बाबासाहेब गणपतराव टेमकर महाराजांच्या संपर्कामध्ये आहे आणि आम्ही दिंडीला पण गेलो होतो आणि अडबंगनाथ जे संस्थांमार्फत त्यांनी पूर्ण नवनाथ आपले महाराष्ट्रातले दाखवले. नवनाथ यात्रा पण केली आणि आपण नर्मदा परिक्रमा पण महाराजाबरोबर केलेली आहे. आज नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यांच्या शिष्यांचे पाय आपल्या घरा लागले. धन्यवाद झाला.
धन्य अडबंगनाथा, तुमची चरणी ठेवितो माता. आज परमपूज्य नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी.
या दीदीला दे, छोट्या दीदीला.
श्री अरुणगिरी महाराजांमुळे योग जुळून आला. मी तर बाबांना बघितलंच नाही, कारण मी खूप उशीर आलो, त्याच्या अगोदर बाबा नव्हते. पण त्यांचं जे वर्णन, त्यांचं जी माहिती महाराजापासून मिळाली, तो महामग भक्तांपासून मिळाली, त्याच्यामुळं त्याच्यापासून खूप काही घेण्यासारखं आहे. मी योग ह्यामुळे तुम तुम्ही सगळे भक्त लोकांमध्ये मला त्यांची दृष्टांत, त्यांचे व्यक्तिमत्व आत्मसात करण्याचा मनोदय प्राप्त होतो. मी प्रत्यक्षात भेटलो नाही ही योगाची गोष्ट आहे, पण यांच्या जे बोलण्यातून जे येतं असं वाटतं प्रत्यक्ष ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभी आहे. योग फार मोठी गोष्ट आहे. आज टेमकर ताईचा इथं कार्यक्रम झाला, आम्हाला हे कार्यक्रम माहीत होतो, पण नेमकं पुण्यतिथी आज होती माहीत माहीत नव्हतं. पण धन्य धन्य ते नारायणगिरीजी, त्यांना मी शतशत प्रणाम करतो. आणि त्यां यांचं जे मार्गदर्शन त्यांच्याविषयी जे मला कळालं त्यांच्याविषयी मी खूप खूप आभार मानतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज योगायोग वांजरगाव संतश्रेष्ठ नारायणगिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम योग असा घडून आला न भूतो न भविष्यती, स्वप्नात बी बघितलेलं नव्हतं. आणि नेहमी वाट की आपण महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला हजर असलो पाहिजे. तसं महाराजांची कीर्ती आता किती सांगितलं तरी कमीच आहे. त्यांचे दृष्टांत आता जगताप सरांनी सांगितलंच, अनुभवातूनही आलं. त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम देखील आपण बघितले. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थानांची स्थापनासुद्धा केलेली आहे. आजचं जे आपलं अडबंगनाथ संस्थान असेल, भामाठाण भामानगर, हा उदय देखील महाराजांच्या साक्षीने झालेला आहे. दुसरं तुमचं हे भद्रा मारुती संस्थान हे सुद्धा महाराजांनीच, त्यांचीच कृपादृष्टी आहे, त्यांच्यामुळे त्या गोष्टीचा उदय झाला.
भद्रा
असे वेगवेगळ्या प्रकारचे शिर्डी संस्थांचंच देखील सांगितलंच. असे वेगवेगळ्या प्रकारचे संस्थानं महाराजांच्या हस्ते निर्माण झालेले आहेत आणि योगी पुरुष त्यांनी निर्माण केले. त्यांच्यामधले असणारी जी गुणवत्ता म्हणू आपण, ते शोधून वेगवेगळे महाराज आणि आपल्या बाह्य आयुष्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचा मार्ग दाखवण्याचं काम महाराजांसारखे महाराज आपल्याला प्राप्त करून दिले. आपण यांच्या सहवासामध्ये आपल्याही आयुष्याचं भलं कशा प्रकारे करून घेता येईल हीच सद्गुरुचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुकेश वेदांत शास्त्रार्थ नीतीम नमो नारायण गिरीजी परब्रह्म स्वरूपम. आज या ठिकाणी आदरणीय महंत स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांच्या समवेत आपण या ठिकाणी खरोखर भाग्यवान आहात की आदरणीय टेमकर साहेबांच्या या ठिकाणी त्यांचे कन्या कन्या आणि जावई त्यांच्या ठी घरी आपल्याला आज येण्याचा योग प्राप्त झाला. आणि खरोखर भाग्यवान आहेत की आदरणीय टेमकर साहेब ही तर स्वतः यांची खूप श्रद्धा आहे स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांवरती, ती तर परमार्थ करतातच, निष्ठा आहे खूप. आणि परंतु आपल्या सर्व कन्या असतील, मुली असतील, मुलं असतील त्यांना सुद्धा घेऊन आणि त्यांनाही सुद्धा या क्षेत्रामध्ये खूप आनंद या ठिकाणी मिळवून देतात. आणि आज एवढा मोठा परम भाग्याचा दिवस आहे हा, कधी कोणी आपण सर्वजण भाग्यवान आहात की या ठिकाणी गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्यांच्या या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी त्यांच्याच रूपामध्ये आपण या ठिकाणी स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि खरंच आपलं मोठं भाग्य आहे.
की हा दिवस योगायोगाने चाललेला आहे, हा काय असं ठरवून कुठलीच गोष्ट घडलेली नाही आहे. आणि म्हणून स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांनी खूप आत्ताच आपल्याला प्रवचन रूपी सेवेमध्ये सांगितलं की गुरुवर्य नारायण गिरीजी बाबा ही खूप अगदी सर्वावरती प्रेम करणारे, भले दारू पिणारा असेल त्याच्यावरती एक चांगल्या पद्धतीने प्रेम करणार, कुणी नास्तिक असलं त्याच्यावरती प्रेम करणार आणि त्यांना सन्मार्गाला लावण्याचं कार्य या ठिकाणी बाबाने केलेलं आहे. आणि बाब स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांचं तर एक वैशिष्ट्य आहे की मी देव पाहिला नाही, माझे देव म्हणजेच गुरुवर्य नारायण गिरीजी महाराज. आणि म्हणून निष्ठा, भाव, श्रद्धा ठेवून आपल्या गुरुची सेवा केली, म्हणून आज या ठिकाणी स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज जे आहेत ते गुरुवर्य नारायण गिरीजी महाराजांमुळे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सद्गुरूवरती निष्ठा ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी आज आपल्याला आपल्या सर्वांचं भाग्य आहे की गुरुवर्य नारायण गिरीजी बाबांच्या रूपात आपण या ठिकाणी स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराजांना पाहून आपल्याला या ठिकाणी आज तो दर्शनाचा योग प्राप्त झाला. आणि म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहात. आपल्याला या ठिकाणी या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा कुठलाही योग न ठरवता ऑटोमॅटिक तो संतांच्या कृपेने तो जुळून आला. आणि हे आपलं परम भाग्य आहे की संतांची भेट बहु अवघड आहे. संत भेटी संत भेटी काय सहजासहजी होत नाही, हे आपलं पूर्वजन्मीचं पुण्यही आहे. आणि म्हणून हे सगळा योग घडून आला. म्हणून आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. नारायण गिरीजी बाबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मुळे इकडे बघा, तुम्ही दिसता.
आज नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि ताईचं घर पण बघण्याचं किंवा तुम्हाला दाखवण्याचा योग काहीतरी दुग्ध शर्करा योगच म्हणावं लागेल तो. आणि तो आला ते आम्ही त्यात सामील झालो, आमचं काहीतरी भाग्यच म्हणावं लागेल. महाराजांचं दोन शब्द ऐकायला पण भेटले. योगायोग असं झालं, पंधरा दिवस झाले तेव्हाच महाराज स्वप्नात आले होते अरुणगिरी महाराज. आणि तिकडं आता खूप तब्येती बिघडल्यामुळे येता येत नाही, तर इथंच भेट झाली, म्हणजे देवालाच काळजी म्हणावं लागेल. नाथांचं म्हणजे खूपच नाथांचं ठाणच असं आहे की जे मनात इच्छा असली ती पूर्ण करतं. सगळ्या खूप अनुभव आलेले आहे तिथं, सगळ्यांनी सगळ्यांनी अनुभवलेले आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनाच माहितीच आहे, काही नवीन नाही सांगण्यासारखं आहे, बरंच आहे. पण मला बी त्यातलं एवढं नाही माहिती. ते आम्ही जुना संस्थान होतं तेव्हा यायचो भेटायला, काहीच नव्हतं. आणि महाराजांनी नाथांच्या याच्यावर एवढी प्रगती झाली महाराजांची, तर आता तिथं खूपच वेगळंच तयार झालं सगळं वातावरण. आणि तिथं इतकं गेलं की यावंच वाटत नाही महाराजांच्या तिथून.
एवढंच बोलणार मी. जय हरी.
जय जय रामकृष्ण हरी. आज प्रतिभाताईच्या निमित्ताने अ, प्रतिभाताईचा काल व्हॉट्सअपवर मेसेज आला की आमच्याकडे एक महाराज, आमचे जे गुरु आहेत ते महाराज येणार आहेत, तर तुम्ही सगळे दर्शनाला या. त्यानिमित्ताने आज आम्ही खाली आलो इथे दर्शनाला ताईकडे आणि इथे आल्यावर कळालं की जे त्यांचे गुरु सेवेकरी आहेत त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे आम्हाला कळालं की आज नारायणगिरी महाराजांची जयंती आहे. खूप लोकांची अ, पु- अ, पुण्यतिथी आहे आणि खूप लोकांची इच्छा होती की त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आमचं भाग्य की आम्हाला न कळत ही सेवा अ, लाभली आणि अ, अ, आणि अ, अरुणनाथ गिरी महाराज यांचं प्रवचन ऐकलं आणि बराचसा दृष्टांत ऐकला. हे व- हे अनुभवून खूप छान भरून आलं. अ, जय जय रामकृष्ण हरी.
मी योगिता बंगाळ. मी तसं पाहायला गेलं तर नाते नाही सांगणार, पण अरुणनाथगिरी महाराजांकडून जे काही आम्हाला जे काही सद्गुरुरूपी ज्ञान भेटलेलं आहे ते नक्की सांगेल. जसं की सगळे सांगतात की सद्गुरू म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, ते मी इतकं डीप नाही सांगू शकत, तेवढं माझी पात्रताही नाही, पण एवढं नक्की सांगेल पण की अरुणनाथगिरी महाराजांनी जे काही आपण म्हणतो की काही नसताना एवढं एम्पायर ओपन केलं आहे, म्हणजे एवढं एम्पायर तयार केलं त्यांनी, तर का की कशामुळे, तर त्यांनी जे काही सद्गुरू असताना त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जसं सद्गुरू जे सांगत गेले त्याप्रमाणे वागत गेले, त्यांना सद्गुरू ना नारायणगिरी महाराजांचे जे काही विचार ते ऐकत गेले, त्यातनं त्यांना काही ज्ञान भेटत गेलं, त्याप्रमाणे ते वाग वागत गेले. आणि आज सद आपण बघतोच आहोत की अरुणनाथगिरी महाराजांचं ख्याती कुठपर्यंत पसरलेली आहे. आणि सद्गुरू भेटल्यानंतर आपण कुठे तर कुठे जाऊ शकतो, म्हणजे आपण कल्पनाही नाही करू शकत की शून्यातून त्यांनी एवढं विश्व तयार केलेलं आहे. आणि एवढंच मी सांगेल की काहीही नसताना आपण जे काही सद सद्गुरुरूपी ज्ञानरूपी विचार ऐकतो आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण तसं तयार करतो, त्यानुसार माणूस घडत असतो. आणि नक्कीच त्यांच्या छत्रछायेखाली कोणीही माणूस असं होणार नाही की त्याचं काही भविष्य घडणार नाही किंवा त्यांचे जे काही आपण त्यांना फॉलो केल्यानंतर आपण नक्कीच पुढे ज्ञान प्राप्त करू शकतो. आणि एवढंच बोलेल. धन्यवाद.
विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर असा हा जो मंत्र आहे, नाव माझं नाव स साधना संतोष आष्टेकर, तारांगण मिटमिटा. मी प्रतिभाताई यांच्यासोबत असते. त्यांनी मेसेज टाकला, पण त्या मेसेज असं सहज वाचतो आपण, वाचला तसा, पण जेव्हा इथं प्रत्यक्षात महाराजांचं दर्शन झालं खूप छान वाटलं. आणि जे आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी असती ती बऱ्याच प्रमाणात अशी कमी होती. म्हणजे संत येता घरात तोची दिवाळी दसरा. आज असं वाटतंय की आज हा दिवाळी आहे, दिवाळीचा सणच आहे.
आणि असे संत सर्वांना लाभले. प्रत्येक वेळेस आपण आपण जिथे जिथे संत असतो तिथे जायला पाहिजे, कारण की आपल्याला हे विचार आपल्याला जर आपण वाचू किंवा काही करू, पण कोणी जर सांगितलेलं असेल तर ते आपल्याला छान लक्षात. म्हणजे पहिले कोणत्या पोथ्या नव्हत्या, कोणतं काही लिखाण नव्हतं, पण जे गुरु सांगत होते ते सगळे फॉलो करायचे. तेव्हा काही व्हॉट्सअप नव्हतं किंवा कोणता ग्रंथ नव्हता, पण गुरुनी जे सांगितलेलं आज मी नारायणगिरी महाराजांचा यांच्यावर इतका प्रभाव आहे की ते प्रत्येक उदाहरण सहज सांगताय. ते हेच आपलं अकला शक्ती आहे. म्हणजे ही जी शक्ती आहे ती पॉझिटिव्हिटी ती फक्त आपल्याला गुरुच देतात आणि गुरुशिवाय आपला जन्म व्यर्थ आहे. गुरुर् ब्रह्मा गुरु साक्षात. अरुणगिरी महाराजांना बघून मला खूप छान वाटलं आणि त्यांचे विचार ऐकून खूपच म्हणजे खूप खूप समाधान वाटलं. आजचा दिवस मला खूप छान गेला असं वाटतंय, जसं की आज एक गुरुच भेटले आणि ताईमुळे हा योग घडून आला. धन्यवाद अरुणगिरी महाराज. मला असं वाटतंय की तुमचं म्हणजे प्रवचन पण ऐकायला मला तिथे म्हणजे वेळ असं वेळ भेटला पाहिजे आणि मी ती येईल, नक्की येईल.
वेरूळला कथा चालू आहे या संध्याकाळी.
<laughs> अरुणगिरी महाराजांचे माझा त्रिवार वंदन आणि माझे दोन शब्द संपवते.
वा.
जय अडबंगनाथा, धन्य धन्य तुमच्या अडबंगनाथ, धन्य धन्य तुमच्या आड तुमच्या चरणी ठेवतो माथ. मला तुमचे इतके आनंद माझ्या जीवावर म्हणते. मला आज आज माझी आ माऊली भेटली, मला आजी आज माझी आई भेटली. मला मला इतका आनंद झालेला आहे, मला रडूच येते, माझी आईच भेटली मला. पण तसे महाराजांनी अभंगामध्ये त्यांनी सांगितलं का हा दगड इतकं वाकडं तिकडं आहे का हा सरळ करायचा आहे. तसे माझे आज माझे मिस्टर त्यांनी सरळ केलेले आहे. आज त्या मा त्यांनी इतके माझे मिस्टर सरळ केलेले, दहा वर्षी त्यांनी माझ्या दारावरून केलेले, पण माझे मिस्टर त्यांच्या पायाला लावले नाही, पण आज त्यांचे चरणी धरलेले. तेव्हा मग आम्हाला इतका आनंद व्हायलेला. आम्ही तिथं तिथं आमचे गुरु असले तिथे तिथं आम्ही जाणार. ते अडवणार.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज अ, स्वामी अरुणगिरीनाथ महाराज, माझं नाव प्रतिभा टेमकर महादाने. आज अ, तारांगण येथे स्वामी अरुणगिरीनाथ महाराज यांचे चरण आमच्या घराला आज लाभले, त्याबद्दल मी आधी महाराजांचे मनपूर्वक आभार मानते. आणि आज अ, आमच्या घरामध्ये जे वातावरण तयार झालं ना, याला खरंच ते दिवाळी दसरा जे म्हटले ना, त्याला त्याची <laughs> तोड नाही आहे त्या वातावरणाला, ह्या सगळ्या पॉझिटिव्हिटीला. आणि अ, आप- आज त्यात दुर्ग अ, दुग्ध शर्करा योग म्हणजे नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथीसुद्धा आली आणि हा सगळा योग जुळून आला. जे काही अन्न आम्ही आज बनवलं त्याला महाप्रसादाचं स्वरूप प्राप्त झालं आणि त्यासाठी मी महाराजांचे मनापासून आभार मानेन. आणि आज त्यांच्यामुळे आपण सर्वजण इथे आला. तिरसे काका, तिरसे काकू, मुळे काका, मुळे काकू, अ, कैलास कैलास महाराज, अ, टुपके सर, अ, टुपके मावशी, <laughs> योगिताताई आणि आमच्या बिल्डिंगच्या आरतीताई, आष्टेकरताई, मुन्नूरताई, राठोडताई, माझी मावशी आणि मुक्ताताई हे सर्वजण आज इथे आले. जगताप सर आणि सोनाली हे आमचे घरचेच मेंबर आहेत. <laughs> आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्यासोबत हे उभे असतात आणि आजही कार्यक्रमाला आम्हाला मदतीला सगळ्या गोष्टीला ते असतात. आणि त्यांनी तर सांगितलेच दृष्टांत, तुमच्या बेटामध्येच त्यांचं सगळं बालपण गेलेलं आहे. तर हे सर्वजण आज तुम्ही इथे आलात, सर्वजणांनी आज महाप्रदा महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी जेवण करूनच आज घरी जायचं आहे. <laughs> तसं कुणालाही सुटका नाही, आज विना जेवणाचं कुणीही घरी जायचं नाही. <laughs> आणि आपण सर्व इथे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार.
धन्यवाद. आज खऱ्या अर्थाने संत श्रेष्ठ गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज इथे सत्संग झाला. सर्व महिला पुरुषांनी आपले आपले मनोगत व्यक्त केले आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा सुवर्ण संधीचा लाभ सर्वांना झालेला आहे. आणि म्हणून टेमकर साहेबांना विशेष धन्यवाद देईल की त्यांच्या सुकन्या ताईंकडे आज खऱ्या अर्थाने प्रसादाच्या निमित्ताने वेरूळ या ठिकाणी एक एप्रिल ते आठ एप्रिल नाथ आश्रम अक्का महाराज यांच्या आश्रमामध्ये नवनाथ कथा आमची चालू आहे. आणि तदनिमित्ताने आज दुसरा दिवस कथेचा असल्यामुळे आपल्या जवळच आहे. आपण संभाजीनगरवासी पडेगावकरांना विनंती करतो की सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये नाथ आश्रम वेरूळमध्ये नवनाथ कथा चालू आहे, फलदायी कथा आहे. तर आपण खऱ्या अर्थाने आप तिथे येऊन लाभ घेऊ शकतात. ज्ञानाचाही भोजनाचाही पंगत अन्नदान आणि ज्ञानामृत तिथे सुरू असल्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की संभाजीनगरच्या परिसरातील वेरूळ क्षेत्र आहे, भगवान सदाशिवाचं ते घृष्णेश्वर देवस्थान आहे, दत्तनाथ महाराजांचा नाथ आश्रम, मच्छिंद्रनाथ महाराजांचा तो आश्रम आहे आणि संत जनार्दन महाराजांची तपोभूमी त्या ठिकाणी आहेत. तर असे पवित्र त्रिवेणी संगमावरती नवनाथ कथा चालू असल्यामुळे आपण नक्कीच लाभ घ्या. आणि आज ताई आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण संत भोजनाच्या माध्यमातून मला इथे पाचारण केलं. गुरुवारी नारायणगिरी बाबांच्या पुण्यतिथी निमित्ताने सत्संग झाला आणि या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्याचाही प्रसंग आला. सर्वांना धन्यवाद. सर्वांवरती गुरुची कृपा प्राप्त व्हावी हीच सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी, जय अडबंग.